नमस्कार. आज आपण काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेटायला आलो आहोत बघा. नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती झाली, परंतु मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल कितपत माहिती आहे, आपण त्यांना काही प्रश्न विचारू आणि जाणून घेऊया त्यांच्याबद्दल माहिती. तर बाळा, तुझं नाव सांग मला पहिल्यांदा, काय तर?
माझे नाव पार्थ भागवत निकम.
अच्छा, मला सांग बाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला तुला माहीत आहे का?
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी आणि मृत्यू सहा डिसेंबर एकोणावीसशे पं शहात्तर रोजी.
नाही बा, चुकीचं आहे. छप्पन नाही, किती आहे?
छप्पन.
नाईन्टीन फिफ्टी सिक्स बघा. ठीक आहे, यांना प्रयत्न चांगला केलेला बघा. पहिलं उत्तर एकदम एकदम यांना बरोबर दिलेलं होतं बघा. ठीक आहे, त्यानंतर एक दुसरा विद्यार्थी बघा. बाळा, तुझं नाव सांग पहिल्यांदा.
माझे नाव यश ज्ञानेश्वर वाघ.
बर, मला सांग बाळा की महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला सांग बरं.
अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला.
शब्बास, व्हेरी गुड. किती झाला होता? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला होता. ठीक आहे, मला सांग बाळा, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला तुला माहित आहे का? हां,
सहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर.
नाही, पंच्याहत्तर नाही, किती आहे?
छप्पन.
शब्बास, किती बाळा या ठिकाणी? छप्पन. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला त्यांचा मृत्यू झाला होता बघा. ठीक आहे, परत आपण एक दुसरा विद्यार्थी बाळा. हां, तुझं पहिल्यांदा मला नाव सांग काय तर?
माझे नाव संभाजी त्र्यंबक खांडेपारकर.
Okay, very good. मला सांग बाळा, मला सांग की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे? सांग बरं त्यांचं नाव.
मूकनायक बहिष्कृत
नाही, पुस्तक त्यांनी काय लिहिलेलं आहे ते सांग. आपल्या भारतासाठी काय लिहिलं त्यांनी?
संविधान.
शब्बास, व्हेरी गुड. काय लिहिलं आहे? भारताचं संविधान लिहिलेलं आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरा विद्यार्थी आहे. तुझं नाव सांग बाळा पहिल्यांदा.
योगीराज दमयंता खांडेपारकर.
शब्बास, व्हेरी गुड. ठीक आहे, मला सांग बरं बाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी, म्हणजे जन्म कुठे झाला होता?
जन्मगाव महू, मध्य प्रदेश इथे झाला होता.
शब्बास, कुठे झाला होता? महू, मध्य प्रदेश येथे झाला होता. ओके, याला बरीचशी माहिती आहे बघा. ठीक आहे, चला एक नंतरचा एक एक छोटासा विद्यार्थी बघा आपल्या पुढे. ठीक आहे, तर आपण याला एक प्रश्न विचारूया. बाळा, पहिल्यांदा तुझं नाव सांग मला काय तर.
अजिंक्य प्रल्हाद तळेकर.
ओके, मला सांग बाळा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कुठे झाला होता?
पुणे येथे झाला.
शब्बास, व्हेरी गुड. काय बाळा ठिकाणी पुणे येथे झालेला होता. मुलांना बरीचशी माहिती आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल. ठीक आहे, चला बाळा तुझं नाव सांग मला एकदा, काय तर?
माझे नाव विराट राम शिंदे.
बर बर मला सांग बाळा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणती पुस्तकं लिहिली होती, त्यांचे नाव सांग बरं.
गुलामगिरी,
आणि
शेतकऱ्यांचा असूड.
शब्बास, व्हेरी गुड. काय लिहिलं बाळा बाय? गुलामगिरी आणि शेतकऱ्याच्या असूड, बरोबर आहे. काय ती पुस्तके लिहिलेली होती. ठीक आहे, चला मला बाळा तुझं नाव सांग, काय तर?
मयूर कृष्णा डोईफोडे.
शब्बास, मयूर. ओके बाळा, मला सांग बरं का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला होता?
डॉक्टर बा
जन्म जन्म ता तारीख सांग, तुला तारीख माहिती आहे का?
अठराशे
एक्क्याण्णव नाही, अठराशे त्यांचे ते वर्ष आहे.
एक्क्याण्णव.
तारीख किती होती? किती होती? चौदा एप्रिल.
चौदा एप्रिल.
तुझ्या लक्षात नाही का किती होती?
चौदा एप्रिल.
ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. चालेल, चला नंतर एक बाळा तुझं नाव सांग, काय तर?
स्वरूप रामेश्वर कायंदे.
ओके बाळा, मला सांग बरं का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे की वृत्तपत्र काढले होते त्या वर्तमानपत्रांचे नाव तुला माहिती का? सांग बरं.
मूकनायक मूकनायक बहिष्कृत भारत.
मूकनायक. शब्बास, व्हेरी गुड. काय होतं? मूकनायक आणि बहिष्कृत भारत. ठीक आहे, बघा तर आपण ह्या मुलांना काही प्रश्न विचारले होते तर बऱ्याच मुलांनी काय ठिकाणी बरोबर उत्तर सांगितले आहे. काही मुलांना आले नाही, परंतु मुलांना बरीचशी माहिती आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल.